Deenanath Mangeshkar रुग्णालयाचे डॉक्टर घैसास यांच्यावर महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलने नोटीस बजावली आहे. 2 दिवसामध्ये त्या नोटिसीचा उत्तर देण्यासाठी मदतही दिली आहे. आता 2 दिवसामध्ये हे काय उत्तर देतील त्याची प्रतीक्षा पाहावी लागेल. परंतु आता कायदेशीर कारवाई ह्या रुग्णालयावर व या रुग्णालयातील डॉक्टरांवर होणार हे निश्चित आहे. आपत्कालीन मृत्यूचा अभाव गर्भवती महिलेच्या उपचारादरम्यान या रुग्णालयांनी केला आहे, असाही ठपका यांच्यावर बसत आहे. इमर्जन्सी सर्व्हिस दिली नाही. 5 तास पेशंट दवाखान्यात होतं, परंतु त्यांना यांनी इमर्जन्सी काहीच उपचार दिले नाही. पेशंटचं रक्तस्राव वाहत होता, परंतु त्यावेळेस तुम्ही डिपॉझिट भरा तरच आम्ही उपचार देऊ अशी एकच अट यांनी घातली आणि त्यामुळे खूप मोठा असा एक जो एक सुरुवातीला प्राथमिक उपचार देण्याचा एक गोल्डन आवर्स असतात ते निघून गेले आणि त्यानंतर पुढे जाऊन दुर्दैवी घटना जी घडली ते तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे या दीनानाथ रुग्णालयावर व त्यांच्या डॉक्टर घैसासांवर लवकरात लवकर महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलने कारवाई केलीच पाहिजे व यांचं लायसन रद्द करून हे रुग्णालय आता महाराष्ट्र शासनाने आपल्या हातामध्ये घेतलं पाहिजे. काय वाटतं याबद्दल कमेंट करा.